सर सर नमस्कार णा? बालाजी पाटील चाकूरकर बोलतो धुळे कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त बोलत आहे ना सर हो हो साहेब होते का सर आपल्याकडे आहे बर बर मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतो महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा सर ते नऊ दिवस झालं सुटरेपाडा या ठिकाणी एक प्रशिक्षणार्थी उपोषणाला बसलेला आहे त्याबद्दल आपलं काय काय तुम्ही दखल घेतली सर त्याची दखल आमच्या नाही तुम्ही निवेदन दिला ती थी गोष्ट ठीक आहे पण त्यांचं उपोषण शासकीय पातळीवर यशस्वी व्हावं आणि सुटावं आणि त्याचा प्राण वाचावा याकरिता काही आपल्या काही कौशल्य विभागानं काही प्रयत्न केलेले मला तर दिसत नाहीत सर नाही नाही पण तुम्ही तुमच्या पातळीवरती त्याला विनंती करणे किंवा त्याला काहीतरी आम्ही शासनाला सांगितलंय शासनाला शासन विचाराधीन आहे नाही आहे त्या दिवशी निवेदन द्यायला आलो तर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही सर्व सर तुमच्या वरतीला आमचे साहेब पण बोलले साहेब ना शिकते बोलशी म्हणजेच पाहिजे साहेबांचा ऑर्डरच पाहिजे पुढे म्हणतात आपल्याला आता काय काय सगळं मग हे शासनानं पण त्यांची दखल घ्यायला पाहिजे होती मी आता कलेक्टर साहेबांना बोलेन आपल्याकडे कलेक्टर साहेबांचा सा नंबर असेल तर मला एस एम एस करता का नाही ते कलेक्टर काय म्हणालात मॅडम कलेक्टर मॅडम आहे का कलेक्टर मॅडम काय नाव आहे त्यांचं भाग्यश्री भाग्यश्री विस्पुते विस्पुते आपल्याकडे नंबर नाही का त्यांचा बर मी उपलब्ध करून घेतो तुम्ही केव्हा येणार आहात धुळ्यामध्ये उद्या उद्या, उद्या? आहे तुम्ही या मी आता आज आम्ही धुळ्यामध्ये एक तास, तासाभरामध्ये अर्ध्या तासामध्ये पोहचतोय तिथे आता हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि झालेल्या होणाऱ्या परिणामाला आपलं शासन प्रशासन कौशल्य विभाग त्याला जबाबदार राहील सर कारण एक व्यक्ती नऊ दिवस झालं मरतोय त्याच्याबद्दल कोणच बोलत नाही अहो आझाद मैदानावर पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी आंदोलन सुटलं लोकांचं म्हणजे गरीब प्रशिक्षणार्थी आहे आणि रोजगार मागतोय शिकलेला पोरगा आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांना आता कायमस्वरूपी रोजगाराचा मुद्दा घेऊन लढतोय त्यांच्या बाबतीत शासन एवढं उदासीन नाही नाही नुसतं पाठवून नाही तुमचा प्रशिक्षणार्थी येतो त्याला न्याय मिळवून देण्यासाठी तुमचे प्रयत्न आणखी शीघ्र व्हायला पाहिजे तुमचे प्रयत्न आग्रहानं शासनापर्यंत पोहोचवले पाहिजे हे आता पूर्ण महाराष्ट्र पेटेल आता ह्या सगळ्या गोष्टीमुळं नऊ दिवस त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या परिवाराला कोण सांभाळणार आहे कोण जबाबदार आहे नैतिक जबाबदारी कोण घेणार आहे तो जर आता त्याच्या किडण्या फेल झाल्या तर याच्या किडण्या फेल झाल्यानंतर तो तो जगणार आहे आहे का का वाचणार दिवस झाला आज पाणी नाही अन्न घेत नाही या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे नैतिक जबाबदारी कोणतरी स्वीकारावं लागेल याची आणि पुढाकार घेऊन राज्य शासनाला आपल्याला हे प्रश्न लक्षात आणून द्यावं लागेल सर नाही नुसतं वरिष्ठ कार्यालयाला कळून नाही त्या ठिकाणी आजपर्यंत अद्याप पर्यंत शासनाचा प्रशासनाचा कोणताच अधिकारी आलेला नाही हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे मी आता कलेक्टर मॅडमना बोलतो आणि माननीय पालकमंत्री जयकुमार रावल साहेबांनाही बोलतो पण हे इतकं इतकं वाईट व्हायला नको होतं एका माणसाच्या मानवतेच्या दृष्टिकोनातून कोणी त्याला समजून सुद्धा सांगायला तिथं जात नाही तुम्ही पहिल्या दिवशी गेलात आज आठ दिवसानंतर पुन्हा तुम्ही सुद्धा गेला नाहीत मला नाही नाही मग तुम्ही शासनाला लक्षात आणून मग तो मरूजा का तो मरूजा का हो तो मरुजा आज राज्याचं सरकार सरकार त्या आझाद मैदानावर हो आहे म्हणजे जनरेटर जास्त झाला म्हणून सगळं सरकार तिथं जात आणि इथं स्वतःच्या कायमस्वरूपी रोजगारासाठी एक प्रशिक्षणार्थी नऊ दिवस झालं मरतोय त्याच्याबद्दल सरकारचा प्रतिनिधी कोणच येत नाही हे अत्यंत निंदनीय बाब आहे हे निषेधार्ह बाब आहे असू द्या सर तुम्ही या उद्या आपण बघूया काय हे सरकारला कसं वाकवायचं आणि कसं चुकवायचं हे आम्हाला पण कळतं ठीक आहे या सर तुम्ही उद्या उद्या या